10 मे 2024 अक्षय तृतीया करा आणि केळी पूजन. नंबर 1, आई हयात नसेल तर. नंबर 2, वडील हयात नसतील तर. नंबर 3, दोन्हीही हयात नसतील तर. नंबर 4, संपूर्ण माहिती. 10 मे 2024 अक्षय तृतीया आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे? या दिवशी स्नान दान केलेले कधीही वाया जात नाही. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा. म्हणजेच तुम्ही जेवढी या दिवशी दान धर्म पूजापाठ करून तसेच पितरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद मिळवून, तसेच आणखी एक म्हणजे लक्ष्मी विष्णूंची पूजा करून या सर्वाचे जे आपल्याला फळ मिळणार आहे ते अक्षय असणार आहे. म्हणून हा दिवस वाया घालवू नका. तर तुम्हाला काय करायचे आहे पुढे बघा. सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. हे आहे पहिले काम. आणि नंतर तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचे आहे. बघा, या दिवशी तरी सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका. सूर्य बघा कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्व जगाला प्रकाश देतो. सूर्यदेव आहे म्हणून आपण आहे आणि म्हणून आपण जगतोय सुद्धा. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगात नाही. म्हणून या उपकारकर्त्याची काही ना काही सेवा करून परतफेड करण्याची संधी आपल्याला येते. म्हणून या दिवशी सूर्याला अर्घ देणे विसरू नका. हे झालं आपलं पहिलं काम. तुम्हाला यानंतर दुसरे काम आहे ते म्हणजे तांब्यात थोडे अर्घ घेऊन त्यात एखादे फूल टाकून दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला ते अर्घ उभे राहून पितरांना अर्घ अर्पण करायचे आहे. यामुळे आपले पितृलोक खुश होतात आणि आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो. यानंतर तुम्हाला पुढील काम करायचं आहे ते म्हणजे देवपूजा. तुम्ही देवपूजा करून घेऊ शकता. त्याच्या अगोदर तुम्ही तुळशीला जल अर्पण करू शकता.
देवपूजा करताना तुम्हाला जे जे मंत्र येत असतील ते मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि पूजा करू शकता. या दिवशी जेवढे तुम्ही कराल तेवढे तुम्हाला जास्त फलदायी ठरणार आहे. पुढील काम आहे ते म्हणजे अक्षय तृतीयेची पूजा कशी करायची आहे. तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल कपडा तुम्ही हंतरा आणि एक छोटा मातीचा कर घ्यायचा आहे. तो तुम्हाला मिळाला तरी ठीक आहे, नसेल तर तुम्ही तांब्याचा देखील घेऊ शकता. त्यामध्ये अखंड तांदूळ भरून घ्यायचे आहेत. तांदूळ हे लक्ष्मीप्रिय वस्तू आहे आणि त्यावर तुम्हाला 1-2 रुपयाचे नाणे ठेवायचे आहेत. तसेच एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. त्याला आपण अक्षयपात्र म्हणू शकता. त्याच्या बाजूने तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्या. या दिवशी सोने खरेदी करतात. तुम्ही जर केले असेल तर ते सोने या अक्षयपात्रावर जे तांदूळ आणि कॉईन ठेवलेले आहेत, 1-2 रुपयाचे नाणे, त्याच्यावर तो नवीन दागिना तुम्ही ठेवू शकता आणि नसेल तर तुम्ही जुनाही तुमच्याजवळ असेल तो जरूर ठेवा आणि तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तुम्हाला जर कर नाही मिळाला तर तुम्ही तांब्याच्या तांब्यातही अक्षय पात्राची पूजा करू शकता. ही पूजा आपल्याला घरात आपल्या धनधान्याची कधीही कमी होऊ नये म्हणून करायची आहे. तर हे झालं अक्षयपात्र, आपण कशी अक्षयपात्राची पूजा करायची. आता आपल्याला करायची आहे ती म्हणजे पितरांची, म्हणजेच आपल्या पूर्वजांची पूजा. एक करा घ्यायचा आहे, म्हणजेच मातीचे बोळके, ते घेऊन त्याला चंदन लावून घ्या. आपण जे अक्षयपात्राची पूजा केलेली आहे त्याच्या बाजूलाच म्हणजे दुसऱ्या ठिकाणी तुम्ही एक प्लेट ठेवून त्याच्यावर हे बोळके पाण्याने भरून ठेवायचे आहे आणि प्लेटमध्ये का ठेवायचे आहे, कारण बोळके पाजरेल आणि पूजेमध्ये सगळे ओले होईल, म्हणून तुम्हाला त्याच्या खाली प्लेट ठेवायचे आहे. प्लेटमध्ये हे बोळके ठेवा आणि तुमच्या इच्छेनुसार फुलांनी थोडी सजावट करू शकता. आणि आपल्या पितरांची पूजा या बोळक्यामध्ये पाणी भरून अक्षय तृतीयेला त्यांची पितरांच्या नावाने पूजली जातात. तर बघा, थोड्या मोठ्या आकाराचे बोळके घेऊन ही पुजतात, त्याला आपण केळी म्हणतो. तर बघा, करा कधी पुजायचा आणि केळी कधी पुजायची हे नक्कीच लक्ष देऊन नक्कीच ऐका किंवा वाचा. करा पुजला जातो तो म्हणजे वडील जर हयात नसतील तर करा पुजायचा आणि केळी पुजायची आहे ती आई हयात नसेल तर केळीचे पूजन करायचे आहे. आणि आई वडील दोन्हीही नसतील तर त्यांनी करा आणि केळी दोन्हींचीही पूजा करायची आहे. जसे करामध्ये पाणी भरून पूजा केली तशीच केळीमध्येही पाणी भरून आपल्याला पूजा करायची आहे. केळीच्याही खाली तुम्ही पूजा केली जाते. केळीच्याही खाली तुम्हाला एखादी मोठी परात ठेवायची आहे, कारण केळी ही थोडी आकाराने मोठी असते, त्यामुळे तुम्हाला केळीच्या खाली परात ठेवू शकता आणि ती केळी पाण्याने भरून ठेवा आणि त्या केळीला ही गंधगोळी लावून घ्या. जर का तुमची आई अगोदर गेली असेल तर, म्हणजेच सुवासिनी असताना गेली असेल तर त्या केळीला तुम्हाला हळदी कुंकू लावू शकता. त्या केळीवर देखील आपल्याला एक छोटा करा ठेवायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, वडील नसतील तर करा पुजायचा आहे, म्हणजेच छोटे बोळके, आणि आई नसेल तर मोठे बोळके पुजायचे आहे, त्याला आपण केळी असे म्हणतो. आणि दोघेही नसतील तर दोन्हीही पुजायचे आहेत. हे सर्व झाल्यानंतर एका ताटात तुम्हाला शिदा घ्यायचा आहे, म्हणजेच काय तर तांदूळ, गव्हाचे पीठ, गूळ, तेल, डाळ आणि आंबा घ्यायचा आणि त्याचा आपल्याला नैवेद्य पितरांना दाखवायचा आहे. तो शिदा पुन्हा तुम्ही गरजू लोकांना द्यायचा आहे, नाहीतर एखाद्या ब्राह्मणाला देखील तुम्ही देऊ शकता. आणि शेवटी तुम्ही जो घरी पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे तो आपल्या पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना दाखवायचा आहे आणि पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी आपल्या पूर्वजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचे आहे की मी तुमचा आहे आणि तुम्ही आमचे आहात. माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफ करा आणि भरभरून आशीर्वाद द्या. माझ्या कुटुंबावर तुमची कृपाछाया राहू द्या. आणि तुम्हाला जर पितरांचा एखादा मंत्र येत असेल तर ते देखील तुम्ही यावेळेला म्हणू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक शेअर करा, मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.